मम्मी,
बोल नाही.
कशाची भाजी कापते आज?
आज करडीची भाजी कापी ते.
करडीची भाजी आणली चाळीस रुपयाची बी.
ही बी चाळीस रुपये आणली का?
हां.
पवार साहेबांनी करडीची भाजी आणली, त्यांना लय आवडती म्हणून आज करडीची भाजी बनवणार आहे. गेल्या वेळेस गावाहून आणली होती तेव्हा हटून केली, आता आज आहे ना मी सुकी भाजी बनवणार आहे मस्तपैकी. करडीची भाजी सीजनवरच खायला येते, आधी मध्ये नाही भेटत अशी.
सकाळ सकाळी थंड लागायला लागले.
ज्वारी त्याच्यात टाकी मग येते करडी. तर आता नवीन पिढीला तर करडी म्हणजे काय कळतच नाहीये, म्हणते ती अशी का असली कशाची भाजी.
आणि याला सुद्धा करडीची भाजी कळणार नाही काय दिसत.
मला आवडतच नाही.
नवीन पिढीला करडीची भाजी काय हे कळतच समजतच नाही.
एक टायमाला मी पालक वगैरे खाईन.
सगळ्या भाजीपाला खाल्ला पाहिजे, सगळा सगळ्या शरीराला चांगला असतोय भाजीपाला. त्यांना भाजीपाला खाल्ले की त्यांच्या आतडे हिरवेगार होते. तर किती मस्त भाजी आहे, सगळंच खायचं. भाजी का साफ करून घेतली, चिरून घेतली, आता मस्त शेंगदाणे बिंगदाणे भाजून घेते आणि बनवते.
पप्पा आपण चालू केलं ते पाणी बंद करून.
पवार साहेबांनी आणले तर अंगूर चाळीस रुपये, किती वीस रुपये पाव, चाळीस रुपयाच्या अर्धा किलो आणलेत मग. आणि दादासाहेबांनी त्या दिवशी चाळीस रुपयात एक किलो आणले, वीस रुपये पाव, चाळीस रुपयात अर्धा.
सीता, ते गाड्या ठेवण्यासाठी स्वस्त भेटतं. गाड्या इथून गेलो.
आम्ही गाड्याला पण दुकानातूनच घेतले.
गाडीवाल्या कोण नव्हते त्यांनी कुठून आणले ते काही. आता करडीची भाजी बिना शेंगदाण्याची कर म्हणते, बिना शेंगदाण्याची कशी करू काही म्हणते. मला खाली तांदूळाची भाजी येते बाई बिना शेंगदाण्याची बनीला, मला दुसरी नाही येत बिना शेंगदाण्याची. हे लय दिवस झालं गे बनीला नाही आता. मिरच्या मस्त ताज्या चांगल्या. तिखट बनवू का भाजी? मस्त बनवते आता. लसूण लसूणच संपायला आला, आणला नाही आपण, थोडा आहे तरी. आता थंडीमध्ये जास्त लसूण खाल्ला तरी टेन्शन नाही, लसूण गरम असतो ना. बघ केवढी कुडी आहे एकच, कशी जाड ती जाड. हा
म्हणून तर नाही का आणले. मी पहिले सांगितलं बघून.
तर लसणाची फोडणी देते आणि मग हे वरून वाटून टाकेन. अरे
तू मोबाईल हातच लावू नको विचारा. तो त्या दिवशी व्हिडिओ पाठवलाय मी. तू ते पुस्तक हातात ठेवत जा सध्या.
मोबाईलला हातच नको लावाय ना.
हे बघ कसं सांगितलं कसं उठायचं ते.
तेल टाकून घेते थोडं,
तुला जे नाव सांगतो वन साइड मोकळं जा. स्लो.
लसूण टाकते मस्त. आपल्या इथं येतच नाही. मी एकदा टाकली होती आपल्या दारात बरं का, गावाहून बी आणलं होतं करडीचं बी पण इथं भेटत नाही. गावाला आणलं होतं ना, आपल्या दारासमोर आहे ना ती जागा पांढरी आहे, मुरमाची जागा आहे, त्याच्यामुळे ते येत नाही जास्त. आलं तरी बी ना ऊन बिन पडलं का ते सुकती लगेच जमीन. लसूण लाल झाला, भाजी टाकून घेते आता. कांद्याची पात लय दिवस झाली बघ खाल्ली नाही आपण. बरी झाली बाई, दोन जुड्या बारी बारी भाजी आहे ना.
तर नंतर कळेल.
मग शिजून बारीकच होत असती, शिजून काय एवढी थोडी राहते.
हम्म.
आता हे बा पाठीमागे आपल्या मेथी मस्त ताजी आहे, पण आता मेथी कुणी खाय ना. मला एकलीला नाही खाऊ वाटत, सगळ्यांनी खाल्ली तर मग मला खाऊ वाटत. त्याला अलग भाजी, त्याला अलग भाजी, सगळ्यांनी एकच केली का खाल्ली का मग मस्त वाटत. करडीची भाजी ज्वारी त्याच्यात टाकते असे मध्ये नाही भेटत खायला. या वर्षाची त्या वर्षालाच राहते. मिक्सरला लावून आणते, टाकते याच्यात. ठेसा बनवायचा मला अजून परत. भाजी शिजत आली, आता ठेसा बनवणार आहे. लसूण घेतला ओलीसा, मिरची घेतली ताजी ताजी मिरची आणली पवार साहेबांनी. ठेसा बरेच दिवस झाला बनला नाही. आता हावरी कारळ्याची चटणी बनवली होती ना, म्हणून ठेशाचं ध्यानच नव्हतं होत. थोडं थांबून टाकते ते पाणी आटून देते, एकदम सुकी बनवायची भाजी, त्यांना रस्सा नकोय त्याच्यामध्ये. भाकरी केलेलाच तवा आहे, त्याच्यावर घेते भाजून आता.
भाजी झाली तू घे आता नाश्ता करून थोडासा.
हम्म. ठेचा पण बनवलाय वाटतं मस्त ना.
हा तुला ठेसा खायचा ठेसा खाई बघ ना कशी मस्त भाजी झाली.
हम्म.
खा उली तिली काय होतंय भाजी खाल्ल्याने. मटक्याने ठेसा वाटी त्या मटक्याने मस्त पैकी गरम गरम मिरच्या असताना रगडा त्या चांगल्या. कोथिंबीर टाकायची लय मोठी जराशी गा घराची आपली मस्त कोथिंबीरीने मस्त चव येते ठेशाला. लसूण टाकायचा, लसूण बी आहे ताजा ताजा लसूण आहे मस्त. लसणाची पात असली तर पात बी टाकायची, लय मस्त लागते पात लसणाच्या. वरडत आहे कसं ते बघा ना दादागिरीने.
थोडं थोडं.
आता त्याला चपाती नाही टाकलेली, चपाती जेवायची भाकर सपक लागते म्हणून खात नाही ती. वा हवेने सुकल्यात त्या. ह्याचा कमीच खात तिखट आहेत वाटतं मिरच्या. करडीची भाजी आहे म्हणून मला तर आवडते बाबा करडीची भाजी. मेथीची ती बघा मी ताजी ताजी मेथी आणली, मुळा घेतला आणलाय पण ते धुतलाच नाही बाबा खाय मला.
तुम्हाला जेवायचं
या करडीची भाजी खायला जोर जोर.
तुम्हाला जेवायचं का?
नाही निबरगट मुळा. पवार साहेबांनी बघा शेंगा केवढ्या आणल्याला. बघा शेवग्याच्या शेंगा ताज्या ताज्या आणल्याला.
सुकी भाजी
सुकी शेवग्याची शेंगाची
नाही म्हणजे अशी रस्सा थोडासा.
लय हात दुखत त्या फांद्या बांबू धरून ना.
कशाला खालीच सगळ्या त्यांच्या त्या पत्र्यावर.
थोडं बाहेर वाटतं पण आपण गेलो वर येत त्या बांबून थोडं थोडं.
मुळा कापासला नाही
तुला जेवायचं ये ना मग.
जेवलाय देऊन. दही आणलंय का?
दही बी आणलं.
खात खात खायचं असलं तुला घे ना, खा ना दही खा तुला गरम होतं ना जास्त.
आंघोळ ना गरम होत असं आंघोळ पुढे दही खाता.
हा ताट आहे ना असा पाट घे खाली नाही तो आपला पाट काढ दादा.
कोथिंबीर लय भारी. आता काय करावं कोथिंबीरची?
मोठा सुट्टा बिमार पडला बा, मोठा सुट्टा बिमार पडला.
हा ते
कधी आता लग्न आलो,
काय माहिती, त्यांनी स्टेटस टाकलं.
जास्त दारू पिऊन नाचले वाटतं, बिमार पडले.
ते बीपी वाढली बाबा त्यांची.
मी स्टेटस अरे हे
व्हिडिओ बघितला माझ्या.
हे चाललं
बीपी शुगर आहे ना.
शुगर आहे त्यांना, बीपी आहे, ते प्रॉब्लेम असला जिंदगीभर गोळ्या खावा लागा.
त्यांना काही शुगर होती
रोज येतोय कुठून काय माहिती.
गुचिडी खूप
दादा उचल रे इकडे इकडे. ए भाऊ, ए परा,
पप्पाला सांग.
अरे आम्ही जेवतो.
घेऊन जाऊ नका तिकडे मार शेणा टाकून याला आणि ते मांजराला
हे मांजर हे होत आहे सगळं, तर ते त्याला आम्ही बसून देत नाही. कुठं जातं लोळत.
ह्या दिसला आता मागून सगळं.
इथंच आहे बघ.
तो हुशार मम्मी.
चिखला दाबून मार.
जरा व्हिडिओ बंद कर बरं. आंघोळ खाणार सगळं आंबट खा.